नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मालवणी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज तुमच्यासाठी मी माशांचा बेत घेऊन आलेली. ते मासे मी आज काय काय आणले तुम्हाला मी दाखवते. तर हे मासे सगळे मी बाजारातूनच साफ करून घेऊन आलेले आहे. तर हे जे मासे आहेत ते सुळे मासे आहेत. तर याची कढी खूप छान लागते. छोटे असल्यामुळे याची कढी खूप छान लागते आणि मोठे असले तर फ्राय करायला पण खूप छान लागतं. हा दुसरा मासा आहे लेपा. तर लेपा हा फ्राय करायला खूप छान लागतो. त्याच्याप्रमाणे बांगडा घेतला आहे आणि हे आहे छोटे मासे म्हणजे एरले. तर हे सगळं मी साफ करून घेतले. तर सुळ्या माशाची मी कढी करणार आहे, बांगडा आणि लेपा मासा त्याला मी फ्राय करणार आहे आणि जे छोटे एरले जे घेतलेले आहेत त्याचं मी आंबट तिखट असं तिखलं करणार आहे. तर आता हे सगळे मासे मी स्वच्छ धुवून घेते आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. आता हे धुवून घेऊन झाल्यानंतर आपल्याला ह्याला आगळ लावायचं आहे आणि मीठ लावायचं आहे. तर ह्याचा जो वास असतो ना तो सगळा निघून जातो हे सगळं लावून ठेवल्याने. त्याच्यामुळे आगळ आणि मीठ लावलेलं आहे. जर तुमच्याकडे आगळ नसेल तर लिंबाचा रस लावू शकता किंवा चिंचेचं पाणीसुद्धा लावू शकता. तर आगळ आणि मीठ लावून घेतलेलं आहे मी. तर हे मी सगळं वेगवेगळ्या भांड्यात घेतलेलं नाही, एकत्रच एकाच ताटामध्ये केलेलं आहे, कारण मग ते माशांचा वास येत राहणार सगळ्या भांड्यांना. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही धुताना पण या ताटामध्ये धुतलात का? तसं नाही, मी एक बाऊल वापरलेला होता, त्याच्यामध्ये पाणी घेऊन मी स्वच्छ हे मासे धुवून घेतलेले आहे. कारण माणसांचे प्रश्न खूप असतात, आपण हे थोडक्यात दाखवतो पण माणसांना वाटतं ह्यांनी धुतलेच नाही मासे, असा प्रश्न येत राहणार. त्याच्यामुळे मी तुम्हाला पद्धतशीर सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता ही मी घेतलेली बेडगी मिरची. तर ही मिरची मी चांगली ना 20-25 बेडगी मिरची वापरलेली आहे, कारण ह्यानी कलर खूप छान येतो मच्छीच्या कढीला. आता याच्यामध्ये 2 चमचे मी धने घातलेले. तर ह्या मिरच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहेत. तर आता ही घेतलेली आहे तिरफळा. तर तिरफळाचं ना मच्छीच्या कढीला टेस्ट खूप छान येते. तर मी तर मच्छीच्या कढीमध्ये तिरफळा घालतात, काही काही जण कुठल्या कुठल्याच ह्याच्यात घालतात, पण मला सगळ्या मच्छीच्या कढीमध्ये तिरफळा आवडतात तर मी घालते. आता मी तुम्हाला मच्छीच्या कढीचं वाटण दाखवते. तर मी मिरची वगैरे भिजत ठेवलेली आहे. आता हे खोबरं घेतलं, तर पूर्ण अख्खा नारळ घेतला आहे. तर ही कढी जी मी करणार आहे 2 टायमाची करणार आहे. तर याच्यामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे, 7-8 लसूणच्या पाकळ्या घेतल्या, एक मोठा असा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. हे एवढं वाटणासाठी आहे. आता मिरची जी मगाशी भिजत ठेवलेली ती आपल्याला आधी वाटून घ्यायची. त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, कारण बेडगी मिरची असते ती तिखट नसते, कलरसाठी असते. त्याच्यामुळे तिखट जर तुम्हाला अजून तुम्ही खात असाल तर एक मिरची अजून घालू शकता. त्या मिरची आता मी भरडून घेतलेली आहे. आता आपण हे खोबरं वगैरे घालून घ्यायचं आहे. तर मी ह्याच्यातलं 2 चमचे ना खोबरं बाजूला ठेवणार आहे आणि हे बाकीचं सगळं मी वाटण करून घेणार आहे. तर हे मी बाजूला का ठेवले ते तुम्हाला सांगते. तर मी जे एरल्यांचं तिकलं करणार आहे ना ते वेगळ्या पद्धतीत करणार आहे, म्हणजे हिरवा वाटणाचं करणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी आलं लसूण घेतलेलं आहे, मिरच्या घेतलेल्या आहे आणि 1 चमचा धने घेतले.
कोथिंबीर घ्यायची थोडीशी आणि मी जे खोबरं बाजूला मी काढून ठेवले ते 2 चमचे खोबरं घालायचे. तर आता तुम्ही म्हणाल की लसूण किती घेतले, लसूण मी 7-8 घेतले, आल्याचे 2-3 तुकडे घेतलेले आहेत, मिरच्या 2 घेतल्या हिरव्या मिरच्या आणि ह्या पद्धतीत मी ते वाटण करून घेणार आहे. आता हे जे आहे मच्छीचं वाटण पण तयार आहे बघा ह्या. तर हे खूप जास्त झालं होतं तर मी 2 भागामध्ये हे वाटलेलं आहे. तर आता मी गॅसवर मातीचं भांडं ठेवलं आहे. मातीच्या भांड्यामध्ये मच्छीची कढी खूप छान लागते. तर मातीचं भांडं ना असं गॅसवर ना फास्ट गॅसवर ठेवायचं नाही, तर मातीचं भांडं फुटू शकतं. तर जरासं हे झालं ना गरम की आपण ते थोडंसं तेल घालायचं आहे. सहजासहजी मातीचं भांडं आधी चांगलं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि गॅसवर ठेवताना थोडंसं तेल घालायचं आहे, नाहीतर मातीचं भांडं जर गरम केलं तर ते फुटू शकतं. आता मी तेल घालून झालं की याच्यात कांदा घालायचा आहे. तो कांदा व्यवस्थित परतून घेतलेला आहे मी. परतून झाल्यानंतर आपल्याला हे मच्छीचं वाटण आहे ते घालायचं आहे. त्यातले 2 चमचे मच्छीचं वाटण मी साईडला ठेवून दिलेलं आहे. तर आता हे सगळं वाटण मी परतून घेणार. तर वाटण हे जास्त वेळ परतायचं नाही, जास्तीत जास्त 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर हे आहे हळदीचं पान. मच्छीच्या कढीमध्ये हळदीचं पान घालायचं, खूप छान लागते. आता पाऊस सुरू झालेला आहे त्याच्यामुळे हळदीचं पान पण भेटतं. तर आता मी मच्छीचं वाटण थोडं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता तुम्हाला कितीही कढी पातळ पाहिजे ना त्या हिशोबात तुम्ही घाला, जास्तही पातळ करायची नाही मच्छीची कढी, मीडियम ठेवायची आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये 2-2.5 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आता पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मीठ घालून झालं की एकदा परत एकदा ढवळून घ्यायची मच्छीची कढी व्यवस्थित. आणि आपण ह्याच्यात घालायचं आहे हळदीचं पान घालायचं. तर हळदीचं पान असं कापून घालायचं की हाताने तोडूनसुद्धा घातलं तरी काही हरकत नाही आहे. तर हे थोडं मी पान ठेवलेलं आहे आणि बाकी सगळं मी ह्याच्यात घातलेलं आहे. आता त्याच्यात सोलं घालायचे, तर 7-8 मी सोलं घातलेले आहेत. वाटलं कमी वाटलं तर आपण परत घालू शकतो. आता कढीला चांगली उकळी येऊन द्यायची, तोपर्यंत आपण एरल्या माशांचं तिखलंसुद्धा करून घेऊया. तर हे मी आता हिरवं करणार आहे, खूप छान लागतं, करून पहा एकदा, तुम्हाला नक्की आवडेल. जर वेळी आपण तिखटच बनवतो ते ह्या पद्धतीत पण एकदा नक्की ट्राय करा. जर तर तिखलं म्हणजे तुम्हाला कांदा वगैरे घालायची काहीही गरज नाही. तर मी मातीचं भांडं घेतलेलं आहे, त्यात थोडं तेल घातलेलं आहे आणि हे वाटण घालायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं कारण आलं लसूण आणि आहे त्याचा कच्चापणा थोडा जायला पाहिजे, म्हणून थोडंसं मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हळदीचं पान जे थोडंसं मी ठेवलं होतं ते सुद्धा घातलेलं आहे आणि टेस्ट खूप छान येते हळदीच्या पानाने. थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि 4 कोकम घातलेले आहेत. तर आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण एरले मासे जे असतात ना ते शिजायला जास्त वेळ लागत नाही आहेत, त्याच्यामुळे हे वाटण थोडंसं परतून घ्यायचं आणि थोडं पाणी घालायचं. तर मिक्सरच्या भांड्याला जे मी वाटण लागलं होतं त्याला छोटी अशी वाटीभर मी पाणी घेतलेलं आहे आणि ते घातलं आहे. आता हे व्यवस्थित मी परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात घालायचे एरले मासे घालायचे. तर स्वच्छ धुवून वगैरे चांगलं आगळ मीठ लावलेलंच होतं. तर याच्यात सगळे मासे मी आता घालून घेते आणि एकदा मिक्स करून सगळं घेणार आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला जर वाटलं थोडंसं पाणी कमी आहे तर मी थोडंसं वापरणार आहे याच्यामध्ये.
तर आता हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता मी याच्यात थोडंसं अजून अर्धी वाटीभर पाणी घालणार आहे, जास्त घालायचं नाही. तर आता हे अर्धी वाटीभर मी पाणी घातलेलं आहे. आता पाणी घालून घेतलं, त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची घालायची आहे, तशी मी तोडून घातलेली आहे. आणि झाकण लावायचं आहे आणि आपल्याला चांगली शिजून घ्यायची. जास्तीत जास्त 5 मिनटं शिजायला वेळ लागत नाही, कारण हे मासे छोटे असल्यामुळे लवकर शिजले जातात. तर आता ही बघा कढी पण आता चांगली उकळलेली आहे. आता आपण याच्यात मासे घालून घ्यायचे. तर आधी मला थोडंसं मीठ आणि कोकम जरा कमी वाटलं आंबट, आणि तर मी थोडंसं मीठ आणि जरा कोकम वापरते त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यात घालायचं आहे आपल्याला सुळे मासे. तर सुळ्या माशाची कढी ना आता पावसात खूप छान लागते, नक्की सुळे माशाची कढी करा. आणि हे सगळे सुळे मासे मी याच्यात घालून घेतलेले. आता ह्या कढीला आपल्याला उकळून घ्यायचे. तर जास्तीत जास्त 5 किंवा 7 मिनटंच उकळायचे जास्त, कारण हे मातीचं भांडं गरम झालं ना की याच्यात अजून ते मच्छी शिजली जाणार, त्याच्यामुळे जास्तीत जास्त 5 मिनटं शिजवायचे आहे. आणि ही कढी आपल्याला म्हणजे गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत आपण जे एरल्या माशांचं तिकलं ठेवलं होतं ते पण बघूया. तर हे बघा चांगले आता उकळी आलेली आहे. ते अजून 1 मिनटं मी जरा परतून घेते. आणि तर आता 1 मिनटं जरा मी अजून परतून घेते, कारण तिकलं रेडी आहे आता. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आपल्याला आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग झाल्यानंतर आपला गॅस बंद करायचा आहे. तयार आहे झटपट असं एरल्या माशाचं तिकलं. तर आता मी गॅस बंद केलेला आहे, तयार आहे. तर माशाची कढीसुद्धा तयार आहे. आता मी गॅस बंद करते. बघा आता तुम्हाला दाखवते, गॅस बंद केलेला आहे. झाकण लगेच लावायचं नाही, ते पण तुम्हाला मी सांगते. बघा गॅसवरून जेव्हा उतरवतो तरीसुद्धा हे भांडं गरम आहे आणि हे असं ह्याच्यामध्ये उकळून उकळून हे मासे अजून मेन होऊ शकतात, त्याच्यामुळे झाकण लावू नका. असंच जरा थोडं 2 मिनटं ओपन ठेवायचं आहे आणि मग झाकण लावायचं.
तर माशाची कढी.
सुद्धा तयार आहे, तिकलंसुद्धा रेडी आहे. आता आपण करायचे मासे फ्राय. तर आता जे मगाशी मी 2 चमचे जे मच्छीचं वाटण ठेवलं होतं त्याच्यामध्ये आपल्याला 2-2.5 चमचे आगळ घालून घ्यायचं आहे. 1 चमचा हळद घातलेली आहे आणि हे घातलेलं आहे मी मच्छी मसाला घातलेला आहे. तर मच्छी मसाला हा काही भाजायचा वगैरे नसतो, फक्त जी बेडगी मिरची जी कलर येते ती घेतो आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तिखट मिरची घालतो, धणे घालतो आणि त्याच्यामध्ये कोणी कोणी हळकुंडसुद्धा घालतात. पण हळकुंड घातल्यानंतर कलर तसा राहत नाही मच्छीचा, त्याच्यामुळे आम्ही मच्छीमध्येच घालतो हळद वगैरे. तर असा हा मसाला तयार करतो. आता ह्याच्यामध्ये मी मीठ घातले चवीनुसार आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं ना मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे, जरा चव बघायची, मीठ वगैरे जर कमी असेल तर घालायचं आहे. आता माशांना हे सगळं लावून घ्यायचं आहे. तर आता हे बघा असं आतमध्ये ज्यांच्या पोटामध्ये पण चांगला हा मसाला भरून घ्यायचा आहे चांगला. तर आता सगळ्या माशांना मी हे मसाला लावून घेते. तर बघा ह्या पद्धतीत मी सगळं लावून घेते.
त्याच्यामुळे मासे खूप छान लागतात. सगळ्या माशांना मी मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण ह्याला वरून लावायसाठी फक्त मी बारीक रवा घेतलेला आहे, लाल तिखट आणि मीठ घालायचं आहे, बस एवढंच. तांदळाचं पीठ वगैरे मी काही घेतलेलं नाही आहे, फक्त असं साधं. आणि हा जो मी रवा घेतला एकदम 0 नंबरचाच रवा आहे, जो आपण लाडूला वापरतो ना तो रवा घेतलेला आहे. त्याच्यामुळे याला तांदळाचं पीठ नाही लावलं तरी चालतं. कुरकुरीत असे मासे फ्राय होतात. तर आता हे सगळे मी लावून घेते माशांना. तर आधी मी बांगडे फ्राय करून घेते. तर जेव्हा आपण मासे तेलात परतणार तेव्हाच माशांना आपण रवा लावायचा आहे, त्याच्या आधी लावून ठेवायचा नाही. तर आता मी हे लावून घेते. तर असं जे मी बांगडे होते सगळ्या बांगड्यांना मी रवा लावून घेतलेला आहे. आणि हे आपल्याला गॅस आता फास्ट केलेला आहे आणि सगळे मासे घालून झाल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. बाजूनी तेल सोडायचं आहे आपल्याला. एका बाजूने चांगले मासे भाजून घ्यायचे. आता हे मासे 1 मिनिटानंतर असे परतून घ्यायचे. तर हे बघा कुरकुरीत असे मासे आहेत आणि हे सगळे मासे मी आता परतून घेते. मासे सगळे मी परतून घेतले. दुसऱ्या साईडनी पण तसेच भाजून घ्यायचे. तोपर्यंत आपण लेपा माशांना पण रवा लावून घेऊया, कारण ते मासे होईपर्यंत ह्याला रवा लावून घ्यायचा आहे. तर आता मी हे सगळ्या माशांना पण मी लावून घेते. तर लेपा मासा पण खूप टेस्टी लागतो. तर आता हे जरा छोटे भेटले, मोठा असलं तर अजून छान लागतो. आता हे मासे मी काढून घेते, झालेले आहेत. तर आता दुसऱ्या माशासाठी पण मी तेल घालून घेते तव्यावर आधी आणि हे मासे मी एक एक करून तव्यावर घालून घ्यायचे. गॅस फास्ट केलेला आहे. मासे सगळे घालून झाल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. तर हे सुद्धा आपल्याला एका साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचे. नंतर आपल्याला जरा बाजूनी तेल सोडायचं आहे आपल्याला. आणि हे मग आपल्याला एका बाजूने भाजून झाल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचे. तसेच दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपल्याला तसेच भाजायचे आहेत मासे. मासा आहे ना तुम्ही जरा बारीक गॅसवर भाजायचा आहे. नंतर जेव्हा थोडा तो वाटला भाजला गेला की थोडं गॅस फास्ट करायचा आणि मग आपल्याला ते मासे काढून घ्यायचे आहे. तर मासे आता रेडी आहे. तर तुम्हाला आता बघा मी कढी दाखवते. तर ही सुळ्या माशांची कढी रेडी आहे. कशी वाटली ती मला नक्की सांगा. म्हणून थोडीशी मी कोथिंबीर घातले. एक नंबर कढी आहे, आंबट तिखट अशी कढी आहे. त्याचबरोबर बांगडा पण फ्राय रेडी आहे आणि मस्त असा पाऊस येतोय छानपैकी. आणि लेपा मासा पण मस्त असा रेडी आहे, हे बघा. आणि त्याच्याबरोबर ऐरल्याचं तिखलंसुद्धा रेडी आहे. तर ह्या तिन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.